Today News Marathi, आपला विश्वास, आपलं चॅनल.
दिवाळीनंतर महाराष्ट्र राज्यातील विधानसभा निवडणुका होण्याची शक्यता वर्तवली जाते. राज्यात महायुतीचे सरकार असून विरोधात महाविकास आघाडी आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यात महाविकास आघाडीनं वर्चस्व सिद्ध केल्यानं तसंच सोशल मीडियावर येत असणाऱ्या एक्झिट पोलच्या माध्यमातून महाविकास आघाडी वर्चस्व राज्यात राहील म्हणून अंदाज व्यक्त होतोय. महायुतीचं टेन्शन वाढलं असून आघाडी आणि युतीमधील सर्व राजकीय नेते पक्ष बांधणी आणि मतदारसंघात आपली दावेदारी निश्चित करण्यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. रायगड जिल्ह्यातील कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ पण यावेळी युती आणि आघाडीसाठी महत्वाचा आहे. कर्जत विधानसभा मतदारसंघातील विद्यमान आमदार महायुतीचे महेंद्र थोरवे आहेत, पण यावेळी त्यांना महायुतीचा मित्रपक्ष असणारा अजित पवार गट राष्ट्रवादी पक्षाचे सुधाकर घारे हे तगडे आव्हान देत असून सुधाकर घारे युती धर्म पाळणार का, महेंद्र थोरवे यांना पुन्हा उमेदवारी मिळाली तर त्यांना मदत करणार का, हा मोठा प्रश्न निर्माण झालाय. तर दुसरीकडे आघाडीमध्ये उबाठा गटाचे शिवसेना पक्षाचे खोपोलीचे मराठा समाजाचा चेहरा आणि मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून मराठा समाजाच्या आरक्षण आंदोलनात सक्रिय असणारे सुनील पाटील आणि कर्जत नगर परिषदेचे शिवसेना पक्षाचे गटनेते नितीन सावंत यांच्यामध्ये कोणाला उमेदवारी निश्चित होते यावर आघाडीचं समीकरण घडणार आहे. कर्जत विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर असे दिसून आले की मागील निवडणुकीत पराभव झालेले आणि नुकताच भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेले माजी आमदार सुरेश भाऊ लाड येणाऱ्या निवडणुकीत काय भूमिका घेतात यावर बाकी राजकीय पक्षाचं लक्ष केंद्रित असून सद्यस्थितीला आघाडी आणि युतीमधील नेत्यांमध्ये आपली दावेदारी निश्चित करण्यासाठी पक्षप्रवेश, भावी आमदार म्हणून बॅनरबाजी, अनेक सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम, कला आणि क्रीडा स्पर्धा यासारख्या अनेक कार्यक्रमांचं आयोजन करून मीच आमदार होणार म्हणून या माध्यमातून आपली ताकद दाखवताना दिसून येत आहेत.
Today News Marathi, आपला विश्वास, आपलं चॅनल.